नाशिक येथे शासकीय विश्रामगृह या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाची मीटिंग चालू असताना त्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्ष अध्यक्ष सागरजी संसारे यांच्या भेटीला नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे हे आले होते. समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचारासंदर्भात स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्ष अध्यक्ष यांनी सविस्तर चर्चा केली. समाजावर कुठल्याही घटकावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष गप्प बसणार नाही. ईट का उत्तर पत्थर से देंगे, असा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्ष अध्यक्ष सागरजी संसारे यांच्याकडून थेट देण्यात आला. संपूर्ण देशामध्ये संविधान बदलण्याची भाषा जी केली जातीये यावर काहीतरी तोडगा काढण्यात यावा, अन्यथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष रस्त्यावर उतरेल, असा देखील इशारा यावेळी देण्यात आला आहे. आणि त्यावेळेस कार्यकर्त्यांशी बोलताना स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्ष अध्यक्ष सागरजी संसारे यांनी सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाव तिथे शाखा नेणार असल्याची माहिती देखील यावेळेस त्यांनी दिली. त्यावेळेस अनेक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. ही मीटिंग नाशिक गेस्ट हाऊस या ठिकाणी संपन्न झाली. अन्याय अत्याचाराच्या संदर्भात स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष पक्षाध्यक्ष सागरजी संसारे हे थेट आवाज उठवणार आणि समाजाला न्याय मिळवून देणार असं ठणकावून सांगितलं आणि समाजाच्या आड जर कोणी येत असेल तर त्याला काढायला देखील सक्षम आहोत, असा इशारा देखील कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करून दिला. त्याबद्दल संपूर्ण कार्यकर्त्यांकडून स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्ष अध्यक्ष सागरजी संसारे यांचे आभार मानण्यात आले आणि पुन्हा एकदा नव्याने स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष ही पुन्हा एकदा ताकदीनं सुरू झाली असल्याची माहिती सूत्रांकडून वर्तवली जात आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठल्या पक्षाला धक्का बसेल हे देखील सांगू शकत नाही. येणारा काळ हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष कार्यकर्त्यांचा असेल, म्हणजे संपूर्ण आंबेडकरी विचारधारेच्या विचारांशी संलग्न असल्याची माहिती यावेळेस सूत्रांकडून वर्तवली जात आहे. त्यावेळेस अनेक प्रमुख पदाधिकारी यामध्ये उपस्थित होते. धीवर साहेब, गरुड साहेब, मोहनजी जावळे, अमोल बोढारे, मुकेश थोरात, संजय भालेराव, भोसले साहेब, दीपक धिवार, दादाभाऊ काऊतकर, नितीन आहिरे, किशोर जाधव, अनिता मॅडम, मुख्य संपादक विनोद भाऊ भोसले.